नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आपला स्वातंत्र्य लढा इयत्ता पाचवी या पाचवीतील आपण जो काही पंधरावा धडा आहे आझाद हिंद सेना या पाठावरती आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. या अगोदरचे सर्व पाठ मी अपलोड केलेले आहेत, कृपया तुम्ही हे अगोदरचे पाठ देखील अवश्य पाहावेत. पाठ पंधरावा आझाद हिंद सेना. दुसऱ्या महायुद्धाला महायुद्धामुळे इंग्लंडची आर्थिक स्थिती डबघाईला आली होती. पहिलं महायुद्ध एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा दरम्यान झालं होतं आणि दुसरं एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस दरम्यान झालं होतं. कोणतंही युद्ध असो, हे जिंकलेल्या देशालाही आर्थिक नुकसान पोहोचवतं आणि पराभूत झालेला तर जास्तच पोहोचवतं. त्यामुळे हे युद्ध जे झालं होतं तिथे इकॉनॉमिक कंडिशन इंग्लंडची आर्थिक स्थिती ही डबघाईला आली होती आणि तिथली जनता देखील ह्या युद्धाला त्रासली होती. त्यामुळे इंग्लंड हे अडचणीत आलेलं होतं. मग त्याच वेळेस सुभाषचंद्र बोस यांनी काय विचार केला, या परिस्थितीचा फायदा घेऊन राष्ट्रीय सभेने ब्रिटिश विरोधी सशस्त्र आंदोलन सुरू करावे असा प्रचार त्यांनी सुरू केला. सशस्त्र शब्द बघा, सशस्त्र, आणि हे महात्मा गांधींच्या अहिंसा तत्वाच्या विरोधात होतं, हे देखील आपल्याला लक्षात आलं पाहिजे. सुभाषचंद्र बोस यांचा तो फोटो पुस्तकातला आणि त्यांची वेशभूषा. सुभाषचंद्र बोस यांचे असे सशस्त्र उठाव करण्याच्या विचारसरणीमुळे त्यांना सरकारने अटक केली आणि कारागृहात डांबले. तेथे त्यांनी प्राणांतिक उपोषण सुरू केले, मरेपर्यंत आमरण उपोषण सुरू केले चालू केले. त्यांची प्रकृती बिघडली. पुढे कोलकात्यातील त्यांच्या घरी नजरकैदेत ठेवले. कुठे ठेवले? कोलकात्यात. नजरकैदेत कुठे ठेवले असा प्रश्न विचारला तर तुम्ही लक्षात राहू द्या, कोलकात्यात. सुभाषचंद्र बोस यांनी वेषांतर करून ब्रिटिशांच्या पहाऱ्यातून शिताफीने तिथून निसटले आणि निसटले तर ते जर्मनीची राजधानी बर्लिन येथे गेले. जर्मनी सरकारची त्यांनी मदत मिळावी म्हणून प्रयत्न सुरू केला आणि बर्लिन येथे कुठे हा प्रश्न पडून गेला लक्षात असू द्या, बर्लिन येथे आझाद हिंद रेडिओ केंद्र सुरू केले. आझाद हिंद रेडिओ केंद्र कुठे सुरू केले तर मित्रांनो बर्लिन, जर्मनीची राजधानी या ठिकाणी ती सुरू केले होते. या केंद्रावरून भाषणातून भारतीयांना स्वातंत्र्यासाठी सशस्त्र संघर्ष करण्याचे आवाहन ते करत. त्यानंतर आझाद हिंद सेना या पॉईंटखाली काय पॉईंट्स आहेत पहा. भारतीय क्रांतिकारक रासबिहारी बोस हे जपानमध्ये राहत होते. जपानने सिंगापूर, मलेशिया, म्यानमार इत्यादी प्रदेश ब्रिटिशांकडून जिंकून घेतले होते. कोणकोणते? मलेशिया, म्यानमार आणि सिंगापूर हे प्रदेश ब्रिटिशांकडून जपानने जिंकून घेतले होते. जगाच्या नकाशावरती जपान हा एक छोटासा समुद्रातील बेट आहे आणि ब्रिटिश त्यावेळेस मोठ्या प्रमाणात ब्रिटिशांचं साम्राज्य होतं. एक गुगल मॅपचा वापर करून तुम्हाला त्याचं लोकेशन दाखवलेलं आहे. लोकेशन देखील लक्षात राहणं तुम्हाला महत्त्वाचं आहे.
त्यानंतर जपानचा जर विचार केला तर अशा प्रकारे जपानचं बेट आहेत आणि हे जपानचं समुद्र, इकडं साऊथ कोरिया, नॉर्थ कोरिया अशा प्रकारचे देश आहेत. आणि ही जपानची राजधानी टोकियो हे मॅपमध्ये असू द्या. ह्या जपाननं ब्रिटिशांच्या ताब्यातले जे काही सिंगापूर, म्यानमार आणि मलेशिया होते ते ताब्यात घेतले. बघा, हे मलेशिया, सिंगापूर आणि त्याचप्रमाणे म्यानमार अशा प्रकारे जपानने ब्रिटिशाच्या हे जे काही ब्रिटिशांचे राज्य होते या ठिकाणी ते जपाननं हे तिन्ही प्रदेश जिंकून घेतले होते. आता वरील तिन्ही देशाचं जे काही मॅप दाखवलो त्या ठिकाणी जे काही भारतीय लोक होते त्या भारतीय लोकांची एक संघटना बांधून रासबिहारी बोस यांनी हिंद स्वातंत्र्य संघ स्थापन केली. काय कोणती? हिंद स्वातंत्र्य संघ स्थापन केली. कुणी? रासबिहारी बोस. त्यानंतर जपानच्या हाती पडलेल्या ब्रिटिश लष्करातील हिंदी सैनिकांची आझाद हिंद सेना स्थापन केली. म्यानमार, मलेशिया आणि त्यानंतर सिंगापूर ह्या तीन ठिकाणी जे काही ब्रिटिशांच्याकडून काम करत होते हिंदी सैनिक त्यांची रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेना स्थापन केली. तर प्रश्न असा आलेला आहे की आझाद हिंद सेना कुणी स्थापन केली? तर आझाद हिंद सेनेची स्थापना रासबिहारी बोस यांनी केली, परंतु तिचे नेतृत्व करण्यासाठी त्यांनी सुभाषबाबूंना निमंत्रण दिलं होतं. सुभाषचंद्र बोस हे जर्मनीहून टोकियोला आले. तुम्हाला टोकियोमध्ये मी मॅप मॅपमध्ये दाखवलं आहे टोकियो. त्यांना त्यांनी तिथे आझाद हिंद सेनेची नेतृत्व स्वीकारले. तर लक्षात असू द्या, आझाद हिंद सेनेची स्थापना ही रासबिहारी बोसने केली, परंतु नेतृत्व स्वीकारले कुणी? सुभाषचंद्र बोस यांनी. आझाद हिंद सेनेत झाशीची राणी नावाने स्त्रियांची एक पथक स्थापन केले होते. या पथकाचे नेतृत्व डॉक्टर स्वामीनाथन यांच्याकडे दिले होतं. मित्रांनो, तुम्हाला आज नवल वाटतं की एखादी महिला लष्करामध्ये मोठ्या प्रमाणावर पद धारण करते तेव्हा ती एक बातमीपर्यंत बातमी बनते. त्यावेळेसच सुभाषचंद्र बोस यांनी हे नेतृत्व महिलांकडे देण्याचं एक मोठं काम केलं होतं. म्हणजे त्यांनी महिलाप्रती देखील आधार, सत्कार आणि ते महिला नुसत्या चूल आणि मूल या मर्यादेत न राहता ते देशसेवेची देशाची सेवा करतील हे त्यांनी त्यावेळेसच हेरलं होतं. या पथकामध्ये जानकी थिवी, बेला दत्त इत्यादी स्त्रिया सहभाग होत्या. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या अध्यक्षतेखाली आझाद हिंद सरकार स्थापन झाले. बघा, आता आझाद हिंद सेना, आझाद हिंद सेना जी आहे ती रासबिहारी बोस यांनी स्थापन केली, परंतु आझाद हिंद सरकार स्थापन करणारे कोण? सुभाषचंद्र बोस. फरक तुम्ही लक्षात घ्या, एका शब्दाचा फरक आहे, एक आहे सेना आणि एक आहे सरकार. सेनाची स्थापना केली रासबिहारी बोस आणि आझाद हिंद सरकारची स्थापना केली सुभाषचंद्र बोस यांनी.
या सरकारला इटली, जर्मनी, जपान इत्यादी राष्ट्रांनी मान्यता दिली, कारण हे युद्धामध्ये एका गटात होते आणि दुसऱ्या गटामध्ये ब्रिटिश होते, हे लक्षात असणं गरजेचं आहे. आणि या देशांनी जे काही ब्रिटिशांच्या विरोधात होते त्या देशांनी या सरकारला म्हणजे आझाद हिंद सरकारला मान्यता दिली. आझाद हिंद सरकारने अंदमान व निकोबार बेटांचा ताबा घेऊन तेथे तिरंगा फडकावला. अंदमानला शहीद हे नाव दिलं आणि निकोबारला स्वराज्य अशी नावे दिली. बघा, सुभाषचंद्र बोस यांनी अंदमान निकोबारची देखील नावं बदलली होती. त्यावेळेस शहीद असं नाव दिलं आणि निकोबारला स्वराज्य असं नाव दिलं. हे जोडी लावामध्ये येऊ शकतं की अंदमानला शहीद हे सुभाषचंद्र बोस यांनी नाव दिले आणि निकोबारला स्वराज्य असं नाव दिलं. तर वरीलपैकी कोणती विधाने चूक आहेत? तर मित्रांनो, कोणते विधान चूक नाही, तर दोन्ही विधाने बरोबर आहेत, हे तुम्ही डिटेक्ट केलं पाहिजे. मित्रांनो, हा आपला भारत देश आणि या ठिकाणी अंदमान निकोबार बेट आहेत. तुम्हाला मी झूम करून दाखवतो. बघा, हे अंदमान समुद्र आहे, बंगालच्या उपसागरामध्ये ते अंदमान आणि निकोबार बेटे आहेत. वरच्या बाजूला जे काय ते अंदमान म्हटलं जातं आणि छोटं खालच्या बाजूला आहे ते निकोबार असं समजलं जातं. अशा प्रकारे अंदमान आणि निकोबार बेटाला सुभाषचंद्र बोस यांनी अनुक्रमे शहीद आणि स्वराज हे नाव दिलं होतं. हे जे बेट हे जे बेट जे वरच्या बाजूचा हे अंदमान आहे आणि खाली जे बेट आहेत, खाली जो बेट आहे हा निकोबार बेट म्हणून ओळखला जातो आणि वरच्यांना अंदमानला शहीद आणि याला स्वराज असं नाव दिलं होतं. लोकेशन तुम्हाला लक्षात राहणं गरजेचं आहे. भारत स्वतंत्र करण्यासाठी आझाद हिंद सेनेने सिंगापूरहून आगेकूच केली. चलो दिल्ली अशी घोषणा देत आझाद हिंद सेना भारताकडे निघाली. भारताच्या आराकान आणि कोहिमा या प्रदेशाकडे, कोणत्या आराकान आणि कोहिमा या प्रदेशाकडे प्रवेश करताना ब्रिटिश लष्करासाठी लष्कराशी निकराचा लढा दिला. पुढे मोहीम चालवणे अशक्य झाल्यामुळे, ते अशक्य होण्याचं कारण मुसळधार पाऊस, जपानचे मदत मिळणेही कठीण झाले. या अडचणींमुळे आझाद हिंद सेनेने माघार घेतली. त्यानंतर अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस नेताजींच्या विमानाला अपघात झाले, त्यातच त्यांचे निधन झाले असं म्हटलं गेलेलं आहे. परंतु आजही कॉन्ट्रोवर्सरी चालूच आहे. एकोणीसशे ब्याण्णवला जेव्हा सुभाषचंद्र बोस यांना भारतरत्न पुरस्कार डिक्लेअर केलं होतं, त्यावेळेस त्यांची कुटुंबीय यांनी भारतरत्न हा पुरस्कार रिजेक्ट नाकारला होता. नाकारायचं कारण की यांच्या मृत्यूचे पुरावे देखील आम्हाला मिळाले नाहीत आणि तुम्ही भारतरत्न मरणोत्तर कसं काय देत आहेत. त्यावेळेस भारतरत्न पुरस्कार परत घेण्याची नामुष्की भारत सरकारवर आलेली होती. ब्रिटिशांच्या विरुद्ध लढत असताना आझाद हिंद सेनेचे बरेच अधिकारी पकडले गेले. लष्करी न्यायालयाने या अधिकाऱ्यांना दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा केली. पण ब्रिटिश सरकारच्या विरोधात तीव्र निदर्शने सुरू झाली. शेवटी जनतेचा प्रक्षोभ पाहून शिक्षा ही रद्द करण्यात आली.
त्यानंतर नौसैनिकांचा उठाव झाला. मुंबई बंदरातील तलवार, कुठली तलवार या युद्धनौकेवरील भारतीय सैनिकांनी अठरा फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीस या रोजी ब्रिटिशांविरुद्ध उठाव केला. लक्षात असू द्या, मुंबई बंदरात जी काही युद्धनौका होती तिचं नाव होतं तलवार आणि हा प्रश्न पडलेला आहे आणि तारीख पण लक्षात असणं गरजेचं आहे की अठरा फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीसला या बंदरातील मुंबई बंदरातील तलवार या युद्धनौकेवरील भारतीय सैनिकांनी बंड केला. त्यांनी नौकेवर नौकेवर जे काही युनियन जॅक ब्रिटिशांचं जे ध्वज होतं ते खाली उतरवला आणि तिरंगा फडकावला. त्यानंतर वायुसैनिक दिल्ली लाहोर अंबाला मेरठ, दिल्ली लाहोर अंबाला मेरठ येथील वायुसैनिक हे संपावर गेले. उठाव करणाऱ्या सैनिकांनी कामावर ताबडतोब परतावे, अन्यथा त्यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई केली जाईल असा आदेश ब्रिटिश सरकारने दिला, परंतु त्याचा काही परिणाम झाला नाही आणि हे आंदोलन अधिकच तीव्र होत गेले. भारतीय लष्कर, बघा हे फोटो आहे की भारतीय नौसैनिक कशा प्रकारे मैदानात उतरून म्हणजे मुंबईमध्ये उतरून आंदोलन करत आहेत. भारतीय लष्कर हा भारतातील ब्रिटिशांच्या सत्तेचा मुख्य पाया होता. जरी छोट्या काही प्रमाणात ब्रिटिश सैनिक असले ब्रिटनमधले, परंतु मोठ्या प्रमाणात जो कोणी लष्कर होतं ते भारतीयच होते आणि भारतीय लष्करांच्या जीवावरच ते ब्रिटिश राज्य करत होतं. आता तो पायाच त्यांचा खिळखिळा होऊ लागला, त्यामुळे भारतात आपली सत्ता फार काळ टिकणे अवघड आहे याची जाणीव ब्रिटिशांना झाली. आता थोडक्यात या चॅप्टरच्या नंतर एका बॉक्समध्ये आझाद हिंद सेनेबद्दल थोडक्यात माहिती आहे, एकदम व्यवस्थित होती आणि त्यामुळं आणि परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची वाटल्यामुळं मी ती घेत आहे. बघा, आझाद हिंद सेनेचं ब्रीद वाक्य काय होतं? विश्वास, एकता, बलिदान. त्यानंतर युद्ध घोषणा चलो दिल्ली. निशान चरख्याचे चित्र असलेला तिरंगी झेंडा. बोधचिन्ह झेप घेणारा वाघ. बोधचिन्ह लक्षात राहू द्या, झेप घेणारा वाघ. आणि मानवंदनेचा आणि अभिवादनाचा मंत्र होता जय हिंद. मित्रांनो, जर तुम्हाला हा यूट्यूब चॅनल आवडला असेल तर please support my YouTube channel and subscribe. Thanks for watching this video.